नमस्कार, इम्पोर्ट एक्सपोर्ट एक्सपोर्ट चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करत आहोत. आज आपलं पाचवं लेक्चर आहे आणि ते इंटरनॅशनल मार्केटिंगमध्ये कशा पद्धतीने एखादा जर आपण प्रॉडक्ट घेतला तर तो कशा पद्धतीने विकला जातो, त्याच्यासाठीच्या काय काय गोष्टी स्ट्रॅटेजिकली केल्या जातात, त्या गोष्टी मी सांगण्याचा तुम्हाला आज प्रयत्न करणार आहे. आज आपण agriculture बेस आपण निवडलेला एक प्रॉडक्ट आहे, तो ओनियन म्हणजे कांदा. तो निवडण्यापाठीमागचे दोन ते तीन कारण आहे. एक तर शेतकऱ्यांना त्याची इझी माहिती व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, जर आपण वेगवेगळे मोठमोठे शब्द वापरले तर हा काहीतरी बिझनेस अवघड आहे असं वाटतं. एकंदरीतच ओनियन जर आपण हा प्रॉडक्ट निवडला आहे तर पहिल्यांदा एक गोष्ट बघितली पाहिजे की ओनियन सगळ्यात जास्त एक्सपोर्ट कोणत्या कोणत्या देशांमध्ये होतं. मग सुरुवातीला बांगलादेश दिसतो, त्याच्यानंतर आणखीन एक देश दिसल, त्याच्यानंतर मग दुबई दिसतो. तीन नंबरला दुबईमध्ये ओनियन एक्सपोर्ट हो केला जातो. आता जर दुबईमध्ये ओनियन एक्सपोर्ट केला जातो तर तिथून री एक्सपोर्ट पण होतो. आता दुबईमध्ये जर ओनियन पाठवताना जर इथं पंचवीस रुपये त्याची किंमत असेल तर तो तिथपर्यंत किती रुपयापर्यंत जातो. एक गोष्ट ध्यानात घ्या, ज्यावेळेस इथं पंचवीस रुपये किंमत असते किंवा वीस रुपये किंमत असते, आपण वीस रुपये धरू, वीस रुपये किंमत आहे तर वीस रुपयाचा ओनियन ज्यावेळेस इथून <clears throat> आपण नावाशिवापर्यंत नेतो आणि नावाशिवापासून तो पुढं दुबईच्या मार्केटपर्यंत नेताना सरासरी अडीच एक लाख रुपये खर्च येतो. तो खर्च त्याच्यात कॉस्टमध्ये धरायचा. मग वीस रुपयाचा जर असेल ट्वेंटी फीट किंवा फोर्टी फीट कंटेनरमध्ये आपण नेतो तर फोर्टी फीट कंटेनरमध्ये आपण नेला तर निश्चितपणे त्याच्यात चार ते पाच रुपये आपलं पर के जी वाढतात. चार ते पाच रुपये आपलं पर के जी वाढणं याचा अर्थ वीस रुपयाची वस्तू पंचवीस रुपयापर्यंत जाणं. त्याच्यानंतर जर एक्सपोर्ट ड्युटी असेल, वीस पर्सेंट ड्युटी होती तर वीस पर्सेंट ड्युटी मागं वीस रुपया पाठीमागं आपल्याला चार रुपये लागले म्हणजे एकोणतीस रुपयापर्यंत आपला तो कांदा गेला. त्या एकोणतीस रुपयाच्या कांद्यानंतर तिथं आपण कोणत्या पेमेंट टर्मवर विकतो हे महत्वाचं. जर आपण एक सेफ भाव ठेवून विकला, एक तर तिथलं मार्केट आता सॅच्युरेट झालंय, मी सगळ्या गोष्टी बोलणारच आहोत, परंतु एक प्रोसेस मी तुम्हाला सांगतोय. जर तिथं मार्केट सॅच्युरेट असेल आणि आपण फिक्स भावावर विकला असेल तर समजा वीस रुपयाची वस्तू असेल तर जेव्हा आपल्याला पस्तीस रुपयापर्यंत भाव मिळतो तेव्हाच ती विकण्यात मजा आहे. जरी त्यातला खर्च आणि ह्या सगळ्या गोष्टी पंधरा रुपये दिसत असला तरी वस्तुस्थिती तशी नसती. मुळात वन के जी मागं तीन ते चार रुपये राहतात. परंतु जर आपण तिथलं फ्लेक्झिबल रेटवर विकला तर कधी रेट खाली जातो, कधी जास्त येतो आणि त्या अप्स अँड डाऊनमध्ये निश्चितपणे व्यापाऱ्यांना तोटा होतो. शेतकऱ्यांनी जर विकताना आपला माल दुबईला विकायचा असेल तर त्याला दोन तीन गोष्टी ध्यानात घ्या. दुबईपेक्षा जर काही ठिकाणी साऊथमधल्या गोष्टी आहेत तिथं जर तुम्ही विकायचा प्रयत्न केला तर कधी कधी दुबईपेक्षाही चांगला रेट तुम्हाला तिकडे मिळतो.
परंतु आपला माणूस तिथं पाहिजे. दुबईमध्ये सुद्धा तेच आहे. agriculture च्या बाबतीत, पेरिशेबलच्या बाबतीत आपला माणूस तिथं पाहिजे तरच ते विकण्यात मजा आहे. तिथून रिएक्सपोर्ट करता आला पाहिजे. म्हणजे समजा इथलचा माल जो वीस रुपयांनी तुम्ही घेतलाय, तिथं समजा बत्तीस तेहतीस रुपयांनी जात असेल मार्केटमध्ये, तर तिथून पुन्हा रिएक्सपोर्ट केला तर तोच माल चाळीस बेचाळीस रुपयांनी जातो. दुबईमध्ये <coughs> आपल्याबरोबरच कांद्यासाठी वेगवेगळ्या देशातले लोक सुद्धा असतात, ते कॉम्पिटेटर असतात. उदाहरण घ्यायचं तर पाकिस्तान सुद्धा आहे. अशा अनेक देशांना कॉम्पिटेटर समजून आपण आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने कांदा कशा पद्धतीने विकला जाऊ शकतो याच्यासाठीचा तो प्रयत्न असतो. त्याच्यानंतर तो कांदा किती एम एमचा असतो, पन्नास एम एमच्या पुढचा कांदा दुबईमध्ये चालतो. ह्या कांद्याच्या मोजमाप आणि हा ग्रेड, ह्या सगळ्या ग्रेडिंग करणं, शॉर्टिंग करणं आणि त्याच्यानंतर तिथपर्यंत पाठवणं याच्यासाठी लागणारा कालावधी, त्याच्यानंतर कांद्याचे असणारं आयुष्य, कांद्याचं वजन घटत असतं, त्या सगळ्या गोष्टींचं माप मोजेमाप करून आपल्याला तिथपर्यंत तो माल न्यायचा असतो. हे मी तुम्हाला सांगताना एक अलगद गोष्ट सांगितली, ती म्हणजे एक रिसर्च पेपर असतो. कोणताही माल पाठवताना आपण agriculture बाबतीत बोललो तर एक डाळिंब घेऊ शकता, पोमोग्रेनेट, त्याच्याही बाबतीत जे रिसर्च पेपर असतात ते वाचून कोणत्या देशाला आपल्या इंडियामधून सगळ्यात जास्त माल जातो हे बघणं, त्याच्यानंतर कमी जरी माल जात असेल तर रेट कुठं जास्त आहे ते बघणं, त्याच्यासाठीचे सर्टिफिकेशन काय आहे ते बघणं, आणि ह्या सगळ्या गोष्टी बघताना इंटरनॅशनल मार्केटिंगचं एक
ते रोड मॅप आणि त्याच्यात आपण कुठं बसतोय हे बघणं आणि त्याच्याबरोबरच आपण जी कंट्री आपण ट्रेस करत असतो किंवा ज्या कंट्रीत आपल्याला आपला माल पाठवायचा असतो तर त्याच्या पाठीमागचे बारकावे आपल्याकडे लागतात. आपल्याकडं दोन ते तीन गोष्टी लागतात. एक गोष्ट लागते म्हणजे तिथं जाऊन आपल्याला विकता आला पाहिजे. सेकंड, आपण इथं बसून जर तिकडं माल पाठवत असेल तर जे एन पी टीपर्यंत.
जास्त वेळा आपण जे एन पी टी पर्यंत माल पोहोचवणार आहोत, त्याच्यानंतरची जबाबदारी ते कसे घेतील किंवा त्यांचा एखादा व्यक्ती आहे का मध्ये कॉर्डिनेटरला जो आपला चेकिंग करेल आपल्या मालाची, अशा अनेक गोष्टी agriculture च्या बाबतीत बघितल्या जातात. त्याच पद्धतीने मेकॅनिकलचं ऑइल अँड गॅसमध्ये सुद्धा दुबईमध्ये भरपूर काम आहे, त्याच्यासाठीचाही रोडमॅप सेम आहे. रिसर्च पेपर वाचणे, ऑइल अँड गॅसमध्ये इंडियातून कुठं कुठं जास्त एक्सपोर्ट केलं जाते ते बघणे, त्याच्यानंतर दुबई कंट्री सिलेक्ट करताना आपण ती का सिलेक्ट करत आहोत त्याचा एकदा रोडमॅप बघणे, त्याच्यानंतर बँकिंग टर्म्स बघणे, या सगळ्या गोष्टी तुम्ही बघत असताना बारकाईने प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करणे आणि त्याच्यानंतरच आपण ती गोष्ट करण्यात घेणं. बायर शोधणं अवघड नाहीये, बायर भरपूर मिळतात, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते लालच. एखादी वस्तू वीस रुपयाची वस्तू जर आपल्याला पस्तीस रुपयाला म्हणजे डायरेक्ट पंधरा रुपये फायदा आपल्याला दिसत असेल तर आपण काही चुका करून बसतो, परंतु पंधरा रुपये कधीही फायदा नसतो, फायदा तीन ते चार रुपये असतो. परंतु ते पेमेंट टर्म कसं करणार, अनेक लोक कारण की मार्केट दुबईचं सॅच्युरेट झालं आहे. दुबई सोडून भरपूर ठिकाणी माल विकला जाऊ शकतो. मी एक साधी सरळ सोपी गोष्ट सांगतो. दोन वर्षापूर्वी एक विद्यार्थी होता इम्पोर्ट एक्सपोर्टचा, त्यांनी दुबईमध्ये काही माल पाठवला होता, त्याचे त्याला पैसे आले नव्हते. त्याच्यानंतर त्याच मुलाने कांदा साऊथमध्ये पाठवणं, परंतु स्वतः तिथं जाणं कलेक्शनला, इथून त्याच्या भावाने तिथं माल पाठवणं. याच्यानंतर दुबईला जो माल तो पाठवत होता त्याच्यापेक्षाही जास्त भाव त्याला साऊथमध्ये मिळाला आणि त्याचा जे काय लॉस झाला होता तो भरून निघाला. पुन्हा एकदा त्यांनी कांदा सोडून बाकीच्या गोष्टी एक्सपोर्ट करायला सुरुवात केली. दुबईच कंट्रीला त्यांनी टार्गेटिंग पॉईंटला न धरता युरोप, अरब अनेक वेगवेगळ्या कंट्रीना त्यांनी टार्गेटिंग पॉईंटला धरलं. त्याचा गुलाब ऑस्ट्रेलियाला गेला. ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यामागचं कारण म्हणजे तुम्ही रिसर्च पेपर वाचणं. रिसर्च पेपर वाचणं अवघड गोष्ट नाही. आजच्या काळात सगळेच रिसर्च पेपर इंग्लिशमध्ये नसतात, ट्रान्सलेट करून आपल्या मराठीमध्ये सुद्धा येतात. कोणताही प्रॉडक्ट एकदा आपण घेतल्यानंतर त्या प्रॉडक्टच्या दिशेने जाताना कंट्री सिलेक्ट करणं हे सगळ्यात सोपी गोष्ट आहे आणि तेवढीच अवघड ही गोष्ट आहे. कंट्री सिलेक्शन जर चुकलं तर आपलं मॅनेजमेंट चुकतं, आपला इम्पोर्ट एक्सपोर्टमधला इंटरेस्ट कमी होतो. कंट्री सिलेक्शन बरोबर आलं तर आपला मॅनेजमेंट बरोबर आलं तर आपला ज्यातला इंटरेस्ट आहे तो वाढत चालतो. कंट्री सिलेक्शन करताना तीन ते चार मुद्दे ध्यानात घ्यायचे असतात. ते म्हणजे बँकिंग, दुसरं म्हणजे डॉक्युमेंटेशन, त्याच्यानंतर त्याला सर्टिफिकेट कोणते कोणते लागतात ते बघणं आणि त्याच्यानंतर आपल्या मालाचा दर्जा तेवढा आहे का. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण सिलेक्ट व्यवस्थित केल्या तर निश्चितपणे आपल्याला यश आहे. मेकॅनिकल असेल, agriculture असेल, त्याच्यानंतर आपलं जर बघितलं तर हँडिंगचं जे काय हँडक्राफ्ट जे मटेरियल असेल ते किंवा फार्मसीचं जे काय असेल ते सगळ्या गोष्टींमध्ये इंडियामधून अनेक ठिकाणी एक्सपोर्ट केलं जातं. परंतु कंट्री सिलेक्शन, त्याच्यासाठीचा अभ्यास, त्याच्यासाठीचं एक शांत संयमीपणाने त्याचा केलेलं रोडमॅप, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. मी आजही सांगतो, कांदा एक्सपोर्ट करताना जर दुबईला तुम्हाला पस्तीस रुपये बत्तीस रुपये मिळत असेल आणि इथं वीस रुपये असेल तर निश्चितपणे त्याचा फ्लो वाढत चालत असतो, रेट कमी होत चालत असतो. अशाच वेळेस असे काही महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे भारतामध्ये असे काही ठिकाण आहे की जिथं जर नगरमध्ये समजा कांद्याचा रेट तेवीस रुपये असेल तर चार दिवसांनी आपला माल तिथं पोहोचतो, तर त्यावेळेस तिथला रेट असतो पस्तीस रुपये, बत्तीस रुपये, तेवीस रुपये, एकतीस रुपये. तर कुठं तेवीस रुपये आहे, कुठं एकतीस रुपये आहे, कुठं बत्तीस रुपये आहे, कुठं पस्तीस रुपये आहे, याचा तुम्ही सर्वांगीण अभ्यास करावा लागतो. तो अभ्यास केल्यानंतर फोनवर माल देण्याची जी प्रथा आहे त्याच्यापेक्षा आपला स्वतःचा माणूस तिथं कलेक्शनला असणं कधीही चांगलं. जसं आपल्या इथं मार्केट कमिटी असतात तसं तिकडेही असतात, त्यांच्यावरही तोच दबाव असतो जो आपल्यावर दबाव असतो. फक्त शोधावं लागतं, सापडावं लागतं आणि एक्सपोर्टच ह्या भावनेपेक्षा आपला माल जास्तीत जास्त पैशाने कुठं विकला जाईल हे डोळ्यासमोर ठेवून हा व्यवसाय करायचा असतो. तुर्तास धन्यवाद.